महापालिका आणि पोलीस प्रशासनानं Kolhapur शहरातील गणेशोत्सव मंडळांना विविध प्रकारचे परवाने देण्यासाठी एक खिडकी योजना सुरू केली आहे. शहर पोलीस उपअधीक्षक कार्यालयात सुरू असलेल्या या एक खिडकी योजनेअंतर्गत आजपर्यंत सव्वा सहाशे मंडळांनी नोंदणी केली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पोलीस आणि महापालिकेचे विविध परवाने घेणे बंधनकारक आहे. रस्त्यावर मंडप टाकण्यापासून ते स्वागत कमानी उभारणं, स्पीकर परवाना यासाठी प्रत्येक मंडळाला अधिकृत परवाना घ्यावा लागतो. मंडळाच्या कार्यकर्त्यांना हेलपाटे मारायला लागू नयेत यासाठी पोलीस प्रशासन आणि महापालिकेच्या वतीनं एक खिडकी योजना सुरू करण्यात आली आहे. आजवर शहरातील सव्वा सहाशे सार्वजनिक मंडळांनी अशा प्रकारचे रीतसर परवाने घेतले आहेत. मंडप उभारणीसाठी रस्त्यावर एक खड्डा मारायचा असेल तर अडीचशे रुपये इतका दर आहे. शिवाय विविध प्रकारच्या परवान्यासाठी मंडळाच्या कार्यकारिणीतील दहा सदस्यांचे आधार कार्ड आवश्यक असते. शिवाय धर्मादाय आयुक्त कार्यालयातील नोंदणी प्रमाणपत्र, मंडप उभारण्यासाठीच्या जागेचा नकाशा अशा कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. त्यानंतर तात्काळ संबंधित मंडळांना परवानगी दिली जाते. महापालिकेच्या ए, बी, सी आणि डी वॉर्डातील आठ कर्मचारी तर जुना राजवाडा, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी आणि शाहूपुरी पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक कर्मचारी या एक खिडकी योजनेसाठी काम करत आहेत.